नमस्कार मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आठ एप्रिलच्या भागात आपल्याला असं पाहायला मिळणार आहे. पार्थ आणि काव्या बाहेर चाललेले असताना पार्थ म्हणतो काव्याला, माझा फोन डेड झालाय, जीवाचा नंबर आहे ना, काय झालं, लावताय ना फोन? मग काव्या फोन लावते जीवाला आणि पार्थला देते. जीवा फोन कोणाचा आहे न बघता तो म्हणतो काव्याला की काव्याच असेल म्हणून, मला ही सारखं सारखं फोन का करते म्हणून जीवा फोन उचलतो आणि डायरेक्ट बोलायला लागतो. म्हणतो, किती वेळा सांगितलंय फोन करत जाऊ नकोस म्हणून, सगळं संपलंय आता, यापुढे जर फोन केलास तर, असं बोलत असताना पार्थ मध्येच बोलतो आणि म्हणतो, जीवा कोणाशी बोलतोयस? तर जीवा खूप घाबरतो, त्याला धक्काच बसतो. दादा म्हणतो. इकडे काव्या म्हणते स्वतःशीच मनातल्या मनात, काय बोलला असेल जीवाने म्हणून विचार करू लागते. तर इकडे पार्थ आणि जीवाही विचार करू लागतात. तर जीवा पार्थच्या प्रश्नाचं उत्तर देईल का खरं खरं, का खोटं बोलेल, हे बघणं रंजक आहे मित्रांनो. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.